अजित पवार गटाच्या कार्यकर्त्यांकडून मनसे कार्यकर्त्यांना मारहाण झालेली आहे.
कधी झाली? कधी झाली?
काल रात्री.
बघतील ना ते, त्यांच्या लेवलला सोडवतील, काही काळजी करू नका तुम्ही.
आता जरांगे पाटील देखील मुंबईकडे कूच करतायत. 26 तारखेला त्यांचं मुंबईत आगमन. मनसेची आतापर्यंतची भूमिका पाहता
मला असं वाटतं की हे जे काही रिझर्वेशन आहे ते सरकार प्रायोरिटीवरती सोडवायचा प्रयत्न करतंय आणि जरांगे पाटील साहेब इथे मुंबईला येईपर्यंत ते सुटलेलं असेल, असं माझी अपेक्षा आहे.
लवकरच लोकसभेचं बिगुल वाजेल, मनसेची काय तयारी आहे सर?
आम्ही सगळीकडे काम करतच असतो. मी बोलले की कोविड काळात आम्ही जास्ती सगळ्यात काम केलं आहे. आता लोकांनी बघायचं आणि विचार करायचा की रस्त्यावरती कोण असतं दरवेळेला.
ताई, मीरा रोडमध्ये नयानगरमध्ये काल घटना घडली, कुठेतरी वादविवाद झाला आहे.
मी असं सगळ्या पत्रकारांना विनंती करीन, सगळ्यांनी हा विषय बंद करा. चुटपुट असं प्रत्येक ठिकाणी भारतात होत असतं, मेजरली त्याच्याकडे घेऊ नका आणि सर्व हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन सगळ्या जातींमध्ये सलोखा कसा निर्माण होईल याच्यासाठी प्रयत्न करा.
Thank you.